इसापूर धरणात ब्लास्टिंग करून विहिरीचे खोदकाम अद्यापही सुरूच. हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध इसापूर धरण मागील कित्येक वर्षांपासून या धरणाच्या साठवणूक पाण्यामुळं महाराष्ट्र मराठवाड्यासहित आंध्र प्रदेश या राज्यातील शेती सिंचन व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते. परंतु महाराष्ट्र शासनाच्या काही पाणी पुरवठा योजना मंजुरात मिळाल्यानं इसापूर धरणाच्या आतील भागात विहीर बांधकाम करून पुसद तालुक्यातील काही गावांना येथील विहिरीद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. परंतु सदर विहिरीचे खोदकाम करताना या विहिरीमध्ये दिवसभर मशीनद्वारे ब्लास्टिंग करून खोदकाम करण्यात येत आहे. त्यामुळं भविष्यात माती बांधकाम असलेल्या या धरणाला तडे जाण्याची दाट शक्यता आहे. या वर्षीच्या हवामान अंदाजानुसार शंभर टक्केच्या वर मोसमी पाऊस होण्याची हवामान विभागाकडून हवामान अंदाज व्यक्त केला जात आहे. असे झाल्यास ब्लास्टिंग केल्यानं भिंतीला तडे जाऊन धरण क्षेत्र अत्यंत धोकादायकमध्ये जाऊ शकते. विदर्भ न्यूज मराठी संपादक राजेश सोनवणे.
इसापूर धरण येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये हा इसापूर धरण एवढा मोठा या ठिकाणी धरण आहे, प्रसिद्ध धरण. या धरणातून जलजीवन मिशन अंतर्गत पाणी सप्लायचं या ठिकाणी काम सुरू आहे अनेक गावांना. ही चांगली गोष्ट आहे, पाणी मिळावं, सर्वांना मिळावं. पण या ठिकाणी जे अवैधरित्या नियमबाह्य जे काम होत आहे त्या कामाला आमचा विरोध आहे. कारण आम्ही पिढ्यानपिढ्या या गावचे रहिवासी आणि इथंच आम्ही राहणारे आहोत. भविष्यामध्ये आमच्या धरणाला कुठल्याही प्रकारची विजा पोहोचू नये आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा या आमच्या गावातील लोक या धरणामुळे बाधित होऊ नये किंवा कुठलाही त्यांना धोका होऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि तसेच कालसुद्धा मी या ठिकाणी फिरायला आलो असता काम कशा पद्धतीने चालू आहे काय आहे, तर माझ्यासमोरच या ठिकाणी ब्लास्टिंग झालेले आहे आणि ब्लास्टिंगचे वायरसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आपण. माझ्यासमोर आवाज झाला आणि आम्ही एवढं भीतीने इथून पळून गेलो की आम्हाला हा दगड लागून आम्हालाच काहीतरी आम्ही जखमी होऊ शकतो असं वातावरण या ठिकाणी होतं.
तुम्हाला कळा कळा कळा. भीती वाटत.
मोठमोठे दगडं या ठिकाणी भिरकवताना दिसत होते आम्हाला. म्हणून म्हणतो की आम्ही आमच्या या गावाच्या धरणातून पाणी साठा जरी इतर गावांना होत असेल तर चांगली बाब आहे, परंतु या ठिकाणी अवैधरित्या नियमबाह्य कुठलंही काम होऊ नये या कामाला आमचा विरोध आहे. तसेच माजी सरपंच भास्करराव बैस यांनी जे काही पुढे आता आंदोलनाची दिशा ठरवतील मी त्यांच्यासोबत आहे.
निश्चित.